जतचे माजी आमदार विलासराव जगताप यांचा भाजपला रामराम. जत येथील भाजपचे ज्येष्ठ नेते माजी आमदार विलासराव जगताप यांनी भाजपच्या अंतर्गत कुरघोडींना कंटाळून आपल्या भाजपच्या सदस्यपदाचा राजीनामा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे दिला आहे. सांगली लोकसभेसाठी सुरुवातीपासूनच संजय काकांना विरोध करणारे विलासराव जगताप यांनी आज थेट पक्षाचा राजीनामा देत काँग्रेसच्या विशाल पाटलांना पाठिंबा जाहीर केला. या निर्णयामुळे खासदार संजय काका आणि जिल्ह्यातील भाजपला मोठा धक्का बसल्याचं मानलं जात आहे. जगताप यांच्यासह जतचे तालुका अध्यक्ष प्रमोद सावंत, युवा मोर्चाचे जिल्हा नेते संग्राम भैया जगताप, जत शहर अध्यक्ष अण्णा भिसे, राजू डफळे, लक्ष्मण बोराडे, राजू चौगुले आदींनी आपले सामूहिक राजीनामे दिले. त्यांनी लिहिलेल्या पत्रात असं म्हटलंय की भारतीय जनता पार्टीमध्ये मी आजपर्यंत पक्षवाढीसाठी भरपूर काम केलंय, परंतु पक्षाने त्याची दखल न घेता अलीकडेच माझ्या विरोधात गट बांधण्याचे व माझे अवमूल्यन करण्याचे काम वरिष्ठ पातळीवरून करण्यात आले आहे. ते मला सहन करणे शक्य नाही. त्यामुळे मला स्वतंत्रपणे विचार करण्यासाठी मी पक्षाच्या जबाबदारीतून मुक्त होतो. तरी मी आपल्या भारतीय जनता पक्षाचा राजीनामा देत आहे. मला या जबाबदारीतून मुक्त करावे. दरम्यान विलासराव जगताप यांनी निर्णय जाहीर केल्यानंतर दुष्काळी फोरम 2 दिवसात विशाल पाटील यांच्या प्रचारात सक्रिय दिसेल असा ठाम दावा देखील केला असून विशाल पाटील मोठ्या मताधिक्यांनी विजयी होतील असंही ते म्हणाले. यावेळी त्यांनी खासदार संजय काका पाटील यांची राजकारणातील गद्दारी जाहीरपणे समर्थक कार्यकर्त्यांसमोर मांडली. जगताप यांच्या निर्णयानंतर मात्र सांगली लोकसभेसाठी आता चांगलीच चुरस वाढली आहे. खासदार संजय काका व विलासराव जगताप यांच्यातील मतभेद गेल्या काही वर्षापासून टोकावर गेले होते. खासदार संजय काका यांनीच मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत विलासराव जगताप यांना अंतर्गत धक्का दिल्याचा आरोप जगताप गटाने त्यांच्यावर केला होता. त्यामुळे या दोघांमध्ये मतैक्य होण्याऐवजी ही दरी वाढतच गेली आहे. त्याचे पडसाद आता लोकसभेच्या या निवडणुकीत दिसून येत आहे. जत प्रतिनिधी हणमंत कोळी, एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.